नमस्कार, परभणी न्यूजमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
मातोश्री रमाबाई आंबेडकर नगर ते संजय गांधी नगर या स्मशानभूमीकडे जाणाऱ्या रस्त्याची दुरुस्ती करा. मनपा आयुक्त यांना माजी सभापती विकास प्रभाकर लंगोटे यांची लेखी निवेदनाद्वारे मागणी. परभणी शहरातील प्रभाग क्रमांक 13 मातोश्री रमाबाई आंबेडकर नगर या नाम फलकापासून ते संजय गांधी नगरपर्यंतच्या स्मशानभूमीकडे जाणाऱ्या रस्त्यावर जागोजागी प्रचंड मोठाले खड्डे पडल्यामुळे अंत्यविधी जाणाऱ्या नागरिकांना तसेच या रस्त्यावरून रहदारी करणाऱ्या नागरिकांना अत्यंत त्रास होत आहे. या रस्त्यावरून शहरातील 28 वसाहतीमधील नागरिक अंत्यविधीसाठी रहदारी करतात. त्यांना वसाहतीमधील नागरिकांना अत्यंत अडथळे निर्माण होत आहेत. कर्त्या रस्त्याचे तात्काळ दुरुस्ती करून देण्याची मागणी माजी सभापती तथा या प्रभागाचे लोकप्रिय माजी नगरसेवक विकास प्रभाकर लंगोटे यांनी परभणी शहर महानगरपालिकेचे विद्यमान आयुक्त धैर्यशील जाधव यांच्याकडे भेटून लेखी निवेदनाद्वारे केली आहे. यापूर्वी रस्त्याचे काम 12 वर्षापूर्वीपर्यंत आलेले असून यानंतर वेळोवेळी झालेल्या पावसामुळे प्रचंड मोठमोठाले खड्डे पडल्यामुळे आजारी करणे अत्यंत अवघड बस झाले आहे. कृती या रस्त्याची डागडुगी करणे आवश्यक आहे.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.